नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. आम्ही जेव्हा अ, बुद्धलेणीला आलो तेव्हा आम्हाला अ, प्रवेशद्वारावर पांडव लेणी, फाळके स्मारक आणि बुद्ध लेणी असा त्रिवेणी संगम दिसला. काय गुढ आहे?
गुड ॲक्च्युली कसं आहे का, ही जी हिंदू संस्कृती आपण आत्ता जी हिंदी संस्कृती लावून धरलेली आहे, म्हणजे तुम्ही बघत असाल का एकोणावीसशे ऐंशीचा काळ ते दोन हजार पाचपर्यंतचा काळ, तोपर्यंत इतकं सारी समानता होती आपल्यामध्ये आणि कुठेही जात पात किंवा आम्हाला विचारलं जात नव्हतं तुम्ही कुठल्या जातीचे आहात.
बर.
परंतु आत्ता जे दोन हजार सहा सात नंतरचं जे वातावरण झालेलं आहे तर ते असं आहे की तू कुठल्या जातीचा, म्हणजे जगताप नाव घेतलं की काहींना मराठा वाटतं, काहींना बुद्धिस्ट, म्हणजे ज्यांना माहीत आहे, पण ते पहिले मला विचारणार ॲडव्होकेट अनिता जगताप, म्हणजे ते जगताप तुम्ही कुठले, सामनगावचे का की आणखीन कुठल्या गावाचे, असे विचारणार. तर मी त्यावेळेस बोलणार नाही, I am Buddhist. तर त्यांचा चेहरा बघण्यासारखा व्हायचा. म्हणजे इथं काय झालं की नावाप्रमाणे ना जात विचारायला लागले. आणि पूर्वी आम्ही शाळेत असताना देखील हा नव्हता. आमच्या शाळेमध्ये सगळ्या प्रकारचे मुसलमान जातीचे असतील, ब्राह्मण जातीचे असेल, आम्ही एकत्र शिकलो. त्यावेळेस आमच्या विद्यार्थ्यांमध्ये ती भावना नव्हती. परंतु आता इथे काय केलं आहे की पांडवलेणी पांडवलेणी पांडवांचं अस्तित्व, पण ते खरोखर आहे का? जे आर्कोलॉजिस्ट आहे, जे सं संशोधन करतात, तर ते काय करतात का खरोखर इथं त्या वस्तू आहेत का? तसं आपण इतक्या ठिकाणी ज्या काही खोदकाम झाले तिथं फक्त बुद्धांचे अवशेष झालेले आहे आणि हा बुद्ध धम्म पंचवीसशे हजार वर्षापूर्वीचा आहे. त्यामुळे आजही कुठेही आपण खोदकाम केलं तर ते काय निघतं, बुद्धांचे अवशेष निघतात. परंतु बौद्ध धर्म लयास घालण्यास कारणीभूत कोण आहे, तो कसा लयास गेला, अशोक सम्राटांनी त्याची कसं सुरुवात केली, त्यानंतर बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्माचा स्वीकार कर केला, बौद्ध बाबासाहेबांनी आपल्याला माहीत केले, तोपर्यंत आपल्या लोकांना बाबासाहेब आणि बौद्ध धम्म हे सुद्धा पूर्ण माहिती नव्हते. आज काय झालं आहे की सगळ्यांनी गटातटाचं राजकारण केलं आहे, जातीपातीचं राजकारण केलं आहे. इथं धर्मनिरपेक्ष नसून जातीपातीचं राजकारण जास्त होत आहे आणि त्यामुळे ह्या जे त्रिवेणी आपण म्हणतो आहे हे केलेलं आहे. आता ह्याच्याविषयी आम्ही आंदोलन करणार आहोत की इथं फक्त बौद्ध लेणी राहील ना, बस ज्या आहेत त्यांचा जो बोर्ड आहे त्याच्यावर देखील पांडव लेणी येतं. गुगलवर सर्च केलं बौद्ध लेणी तर ते पटकन येत नाही, त्याच्यावर पांडवलेणी सर्च मारावं लागतं. तेव्हा आता मी मॅप टाकला तेव्हा मला पांडवलेणी टाकावं लागलं, तेव्हा माझा गुगल मॅप लागला. म्हणजे हे काय होतं माहिती आहे का, ही जे आहे वरून चालत आलेलं आहे आणि खाली त्याच्यावर प्रभाव आणि दडपण आणायचं राजेशाही कारभार चालू आहे.
पांडव लेणीला बुद्ध लेणी नाव मिळावं म्हणून तुम्ही आंदोलन करणार असं तुम्ही म्हटलं.
हम्म. हो, नक्कीच करणार आम्ही, आमचा सर्व समाज बांधव
बरं, याकरिता तुम्ही अ, कुठल्या कुठल्या अ, माध्यमांशी?
आम्ही मी ॲडव्होकेट म्हणून तर हे सोशलमध्ये आहेच मी.
आपण ॲडव्होकेट आहात? व्हेरी गुड.
हो, मी नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक सत्र न्यायालयात क्रिमिनल सिव्हिल प्रॅक्टिस करते, फॅमिलीमध्ये प्रॅक्टिस करते, बरोबर सोशल कार्य करते.
बर, आपल्या आपण ॲडव्होकेट आहात, आपल्याला कायद्याचं चांगलं नॉलेज आहे. तुम्हाला काय वाटते, शक्य होईल का?
शक्य होईल ना. आजपर्यंत बाबासाहेबांनी शांत शांततेने सर्व लढाया लढल्या, त्यांनी एवढं मोठं संविधान दिलं. आज आम्ही अंगावरचे कपडे, आज मी जे ॲडव्होकेटचा कोट घालते, आज त्यांच्या योगदानामुळं, त्यांच्या त्यागामुळं घालते. बिना आईचं लेकरू ते कोलंबियापर्यंत गेलं. अतिशय क्षुद्र, ज्यांची आमची सावली कोणावर पडली ती सहन होत नव्हती लोकांना. आज आम्ही बघा ह्या ठिकाणी उभा आहोत, ती त्यांचीच कृपा आहे.
ॲडव्होकेट जगताप मॅडम खूप सुंदर आपल्यासमोर बोलून गेल्यात. बघूया या भारतवर्षाला ॲडव्होकेट जगताप यांचा हा विचार किती पटतोय, किती रुचतोय, किती समजतोय हे आता आपल्याला बघ बघणं उचित ठरणार आहे. आपण पाहत राहा Vidarbh Raj तीन पाच आठ News. मी प्रभुदास इंगळे.